राम राम मित्रांनो, जायलो शेताकडे, जनावर ती घेऊन जायलो चारायला. पाऊस काय उघडायचा अंदाज दिसाना. दररोज सकाळ सकाळ भरभर येते, 10-11 वाजता चलते, पण दुपारनं उघडत आहे. जनावर पण हिरवट्याला हिरवं काय सवय लागल्यामुळं कडबा गुळी खाणं झालेत. कडुळाची पण कुठे असती, पण असे मन लावून काय खाणं झालेत. जायलो शेताला घेऊन, माळावर जायचं वरी. कारोडीची हलगटा जोड घातली, बारीक अजून थेंब यायला लागलेत. म्हशीला धरून घेतलंय. गाय कारवडी मुरी लागल्या चालायला. 4-5 वाजता चारायचे. पर पडका म्हणे पण पाणीच वाहिलेलं आहे समजा. अलीकडं अर्धा इकडं पड खाय त्याच्यामध्ये चारायचे आज इळभर. पलीकडं तर समजा चिखलन पाणी वाहिलेलं आहे, खात पण नाही तर पाण्यामुळं ती वास मारते गवत, चिखलान तुडून टाकतेत. अलीकडे चारायच्या. तर माळाकडल्या रस्त्याला लागतो, अजून अर्धा तास लागते वरी जायला. बघा पाणी ती कसं मस्त व्हायला लागलंय. रस्त्याच्या कडेने पाणी येते, नालीनी तळ्यामध्ये जाते पाणी. त्याची पाऊस पडला तेव्हा रस्त्यावरून पाणी आलतं. बघा रस्ता किती समजा वाहून गेला पाण्यानं. राणे बघा कसं मस्त पाणी व्हायला लागले. त्याची रात्री पाऊस पडला, लय पाऊस होता. नळीहून पाणी आलतं वरून, समजा रस्ता वाहून गेलाय. शेत रस्ता आहे. हा ऊसाला ती नंबर एक झाला पाऊशी. नुसता मिरगापासून मोठा पाऊसच पडला नव्हता, ही पहिलाच मोठा पाऊस म्हणायचं. मे मध्ये तेवढा पडला, एवढा मोठा नव्हता पाऊस झाला. तळ्यामध्ये ती पाणी आले मस्तपैकी. नितळ संग पाणी वाहिले आता. हाय इथं दगडं भरलेले आहेत, दगडा खालून झिरपून पाणी जातं, त्याच्यामुळे साचलं इथं. नळी टाकलेली नाही रस्त्यावर.
नितळ झालंय गवताना पाणी. गाय प्यायला लागली पाणी. आल्या वा. म्हैस पण पाण्यामध्ये लावली, लागली पाणी प्यायला. ऐक ऐक. लोळू गाजा. बसली पाण्यामध्ये म्हैस. गाई ते लागल्या चरायला इथं रस्त्यावरच. थोडा बसू द्यायची. लागली लोळायला. थोडा बसू देतो, पुन्हा उठवितो. तोंड ते बुडविलं मशीनमध्ये, पाण्यामध्ये. ऐक. निघाले पाण्यातून बाहेर. जायचं आता माळावर. थोडंच खडूळ पाणी झालंय. चल रे. ऐक. मोर कसा पळायला लागलाय सोयाबीननी. ते ऊसातून आला होता. आलो शेतामध्ये. लागले गाय वासर चरायला. म्हैसनं तांबडी गाय बांधून टाकली. पलीकडल्या पडकामध्ये जायचं नाही, समजा पाणी वाहिलेलं आहे. वळणं गच्च भरले तर समजा पाजारायला लागले पडकामध्ये, म्हणून इथं चारायची इळभर. ए हलगटाची कारोटी जोड घातलेली, मस्त लागले चरायला. म्हैस पण येताना तळ्यामध्ये बसली. रोडच्या कडेला पाणी साचलं होतं, तळ्यामध्ये जाते पाणी, त्याच्यामध्ये नितळ संग पाणी होतं, त्यात बसली म्हैस, पाणी पिली, आराम झाली. आता लागली चरायला. जाताना इथं धुवायची. बोर चालू करायचं असतं. इथं खणीमध्ये पाणी साचलेलं आहे, खणीमध्ये धुवून जायचं म्हशीला घेऊन. आल्यावर चर. म्हैस बोरी झाडाला बांधून टाकली, लागली गोल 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 फिरायला. आला बघा पाऊस. बाबळीखाली छत्री पांघरून बसलोय. 12:15 वाजलेत. जनावर ती लागली चरायला. लांबूनच लागला वाजायला, धान मोठं झाल्यामुळं आणि थेंब मोठा लिहितं लागला वाजायला. एक छत्री घेऊन बसलो. चालू झाला पाऊस. आबाळ चांगला आलंय वर लागून. जवळ तर ते चरते तवर चरू द्यायचे, जायचे घेऊन पुन्हा. बघ कारवड ते खाऊन कशी रवंत करायला लागली, म्हैस पण करायली रवंत. मस्त आपलं बसले गाणं. ऊन पण नाही, आबाळ आलं लय, ढगाळ वातावरण नाही. ती कारवडी तिकडे चरायला. राणे, राणे इकडं हो. राणे, राणे, काय ऐकू नका तुला. चलो इकडे, इकडेच बघ अजून. राणी लागली चरायला. ही कारवडनं हाल्या ती रवंत करायला, म्हैस करायला लागली, रवंत करायला लागली. इकडे तांबडी गाय चरायला लागली. तिला एखाद्या पडकामध्ये बांधलं तांबड्या गाईला, ती पण लागली चरायला. आता वाजले तर सांगतो हा, 2:37 झाले तर. राणे, ए लाचर. 2:37 झालेत. 4 वाजता चारतो. आबाळ पण यायला लागले बघा. राणीला हाकारले तेवढ्या पुरतं आली की लगेच गेली. रानू का ग, चल हो इकडे. चर चर, थांब. लागली चरायला राणी लगेच. चला दहानाला पळती मस्त. म्हैस पण गार वातावरण आहे, रवंत करायला लागली. चप्पल काढून ठेवता, बोली लय पाय खाजवायली. चप्पल काढून ठेवलाय, ओल्यानं लय पाय खाजवली म्हणून काढून ठेवला. हो, ती भरून ठेवला कॅन्ड, पाणी वरच्या पाण्यानं भरून ठेवलं कॅन्ड पण पाणी प्यायला. उद्या लाईट नाही आली तर पावसा पाण्याचं म्हणून भरून ठेवलंय. राणे अर्धच कॅन्ड भरलं. म्हणलं आता दिवसाचा हा हप्ता असल्यामुळे इथे लाईट दररोज आली, त्या कॅन्ड भरून ठेवलेलं आहे. 2 वाजता लाईट जाते, सकाळी 6 ते दुपारी 2पर्यंत राहते.
आठवड्यात काय टेन्शन नाही पाण्याचं. कसं नितळ संग पाणी रानू, नितळ पाणी आहे, केर नाही काही नाही. आलेच तर धुला थोडं शेवाळा ती झालं, काय थोडं राहिले अजून. पाणी संपत आलं की खरडून धुवायचं समजा, शेवाळा ती काढून टाकायचं. रानू चल हो इकडे चल. गेली राणी बांधावर, ती कारवटी तिकडल्या बांधावर चरायला लागल्यात. पलीकडून पाणी असल्यामुळे त्यांनी सोयाबीनमध्ये जाता येत नाही, वळण भरलेलं आहे पाण्यानं, त्यामुळं तिथं चरते राणी. कारवट चरत्यात, सोयाबीनमध्ये जाता येत नाही. वळण गच भरले पाण्यानं, समधीकडे पाणीच पाणी वाहिले. त्या वळणातलं पाणी त्या कारवडी चरायले, त्या वळणातलं पाणी ह्या वळणामध्ये येतं आहे. इथून असंच खाली जातं इकडं. तिकडं नाले काढलेली, चारी काढलेली, तर त्या बांधाकडून तर खाली जाते चारीमध्ये. तर चिबटं लागले तिकडे रानानी, पाणीच पाणी व्हायला लागले. मग इथं पण वळणात पाणी साचले, कारवडी चरायला त्या वळणातलं पाणी इकडे येतंय, वळणातून इकडे जात आहे. पण पाणी पण प्यायला काय टेन्शन नाही, इथंच पाणी प्यायला. राणे करेल तेवढंच राणी मोरी मोरी जायला लागले राणी. वळण गच भरलेलं आहे, ते पाजरून इकडे यायला लागलंय. आणि ते वळण भरल्यामुळे कारवडी पण पलीकडे सोयाबीनला जात नाही, चरू द्यायच्या तिथंच. राणीला पडकामध्ये हाकालतो. कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका, लाईक करा. हे वळण भरलेलं आहे, असं पाजरून जायलं. इकडं सोयाबीनमध्ये पण पाणी झालं आहे कुठं कुठं तर. बीड जिल्ह्यामध्ये ते समजा पाण्यानं कापसात ती गेले, कापसामध्ये गुडघ्यात खाली पाणी. शेतकऱ्यांना कसं जगायचं आणि कसं नाही बघा. शेतकरी समजे फजितीच आहे. पाऊस कमी पडला तरी पंचायत, जास्त पडला तरी पंचायत. आता ते तिकडं सोयाबीनली बीड परभणी लय मोठाली पाऊस झाली तर नद्या मोठ्या मोठ्या असल्यामुळं नदीचं पाणी समजा शेतामध्ये गेलं, समजा सोयाबीनचं नुकसान, कापसाचं नुकसान झालं आहे. कापूस पाण्यानं पाण्यात असल्यामुळं समजा पाणी लागून जातं आहे, सोयाबीन पण जातं आहे. शेतकऱ्यांना वर्षभर राब राबायचं, राब राब राबायचं आणि शेवटला त्याच्याकडे पैसे येणार म्हणले की असे नुकसान होते. पण निसर्गाच्या पुढे कुणाला जाता येत नाही. बघा इथं समजा सोयाबीनमध्ये पाणी व्हायला लागलं, इकडे चिबडच लागलेलं आहे, जाता येत नाही ना काय नाही तिकडे. नाही तर पाणी नव्हतं म्हणून धानं वाळाल ते, आता पाण्यानं वांबळून जातील समजे, पाणी लागायला लागलं. बघा वळण गच भरलेलं आहे, असं लांबवर वळण भरलेलं आहे.